नमस्कार, Gruhavishnu Kitchenमध्ये आपलं खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण पाहतोय प्रोटीननं समृद्ध असलेली रेसिपी. आज आपण पाहतोय चमचमीत, लज्जतदार तरीही पौष्टिक चिकन दालचा राईस. आपण पाहिलेल्या पद्धतीप्रमाणे स्टेप बाय स्टेप जर का तुम्ही हा दालचा राईस केलात ना तर तो करायला तर सोपा जातोच, शिवाय पटकनही होतो आणि इतका स्वादिष्ट होतो की तुम्ही तो वारंवार करतच राहाल. फार वेळ न घालवता चला तर मग सुरुवात करूया आजच्या रेसिपीला. चमचमीत, लाजवाब, पौष्टिक चिकन दालचा राईस. चिकन दालचा राईस करण्यासाठी हे पहा, सर्वप्रथम इथे आपल्याला 2 वाट्या डाळ घ्यायची आहे. 1 वाटी तुरीची डाळ आणि 1 वाटी मसुराची डाळ. वजनात म्हणाल तर साधारण 100-100 ग्रॅम, म्हणजे दोन्ही डाळी मिळून 200 ग्रॅम. या दोन्ही डाळी आपल्याला निवडून साफ करून स्वच्छ करून तर घ्यायच्याच आहेत, परंतु 3-4 वेळा पाण्यानं स्वच्छ धुवायच्यात आणि त्यातील सगळं पाणी निथून काढायचं आहे. डाळी स्वच्छ धुवून झाल्यानंतर आपल्याला त्या कुकरमध्ये घालायच्यात आणि डाळी बुडून 2 इंच पाणी वर राहील किंवा डाळीच्या दुप्पट पाणी आपल्याला यामध्ये घालायचं आहे. अर्धा चमचा हळद आणि 2 चमचे तेल घालायचे. अशा प्रकारे तेल घातलं ना तर आपली डाळ उतू जात नाही किंवा कमी उतू जाते. आता कुकरचं झाकण लावायचं आहे आणि कुकरच्या 5 शिट्ट्या होण्यासाठी हा कुकर आपल्याला गॅसवर ठेवून द्यायचा आहे. हे पहा, कुकरच्या जोपर्यंत शिट्ट्या होत आहेत ना तोपर्यंत आपल्याला दालच्यासाठी एक मसाला पावडर तयार करायची आहे. ती कशी करायची ते आपण पाहूया. त्यासाठी हे पहा, आपल्याला 7-8 लवंग, 7-8 काळी मिरी, 4 इंच दालचिनीचे तुकडे, 4-5 हिरवी वेलची, 1 चमचा साधं जिरं, अर्धा चमचा शाही जिरं आणि 3 तमालपत्र घ्यायची आहे. आता मिक्सरचं छोटं चटणीचं भांडं घ्यायचं आहे. तमालपत्राचे अशा प्रकारे 2-3 तुकडे करायचे आहेत आणि सगळे जिन्नस या मिक्सरच्या छोट्या चटणीच्या भांड्यामध्ये घालायचे आहेत आणि फिरून घेऊन त्याची आपल्याला बारीक पावडर करायची आहे. बारीक म्हणजे आपल्याला अगदी बारीक पावडर करायची नाही आहे, जाडी भरडीच पावडर करून घ्यायची आहे. हे पहा अशा प्रकारे. आता गॅसवर एक कढई गरम करण्यासाठी ठेवायची आहे. त्यामध्ये 4 टेबलस्पून तेल घालायचे आहे. तेल गरम झालं की यामध्ये आपल्याला 2 मध्यम आकाराचे पातळ उभे चिरलेले कांदे घालायचे आहेत. पाव चमचा मीठही घालायचे आहे आणि आता हा कांदा आपल्याला मोठ्या आचेवर रंग बदलेपर्यंत एकसारखा परतत राहायचा आहे. हे पहा, अगदी 5च मिनिटांमध्ये कांद्यानं रंग बदललेला आहे. आता यामध्ये आपल्याला 2 चमचे कसुरी मेथी घालायची आहे आणि ती या कांद्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. रेस्टॉरंटमध्ये असणाऱ्या दालच्याला खरी चव येते ना ती या कसुरी मेथीमुळे. कसुरी मेथी कांद्याबरोबर परतून घेतल्यानंतर घरभर काय दरवळ पसरलाय म्हणून सांगू. आता यामध्ये आपल्याला 2 चमचे आलं लसणाची पेस्ट घालायची आणि ही पेस्टसुद्धा आपल्याला या कांदा आणि कसुरी मेथीबरोबर मध्यम आचेवर 3-4 मिनिटं म्हणजे तिचा कच्चा उग्र दर्प उडून जाईपर्यंत एकसारखी परतत राहायची आहे. हे पहा, अगदी 2-3 मिनिटांमध्येच आल्या लसणाच्या पेस्टनं तेल सोडायला सुरुवात केली आणि तिचा कच्चा उग्र दर्पही उडून गेलेला आहे. आता यामध्ये आपल्याला 2 पातळ उभे चिरलेले लालबुंद टोमॅटो घालायचे आहेत. ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. 2-3 मिनिटं मोठ्या आचेवर परतून घ्यायचे आहेत आणि 2-3 मिनिटं परतून झाल्यावर गॅसची फ्लेम बारीक करायची आहे आणि या कढईवर आपल्याला झाकण ठेवून टोमॅटोंना 5 मिनिटं दरदरून वाफ काढायची आहे. अशा प्रकारे वाफ काढल्यानं आपले टोमॅटो मऊ पडतील. 5 मिनिटांनंतर झाकण काढायचं आहे. हे पहा, आपले टोमॅटो अगदी मऊ पडलेत. आता ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत आणि यामध्ये आपल्याला 1 वाटी बारीक चिरलेला पुदिना आणि 1 वाटी बारीक चिरलेली हिरवीगार फ्रेश कोथिंबीर घालायची आहे. जर तुमच्याकडे मेथीची भाजी उपलब्ध असेल तर 1 वाटी बारीक चिरलेली मेथीची पानंसुद्धा यामध्ये घालायची आहेत. आता मध्यम आचेवर हे सगळे जिन्नस आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत, एकजीव करून घ्यायचे आहेत. आता यामध्ये आपल्याला 1 चमचा धने पावडर, 1 चमचा तिखट लाल मिरची पावडर, 1 चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर घालायची आहे आणि हे सगळे मसाले आपल्याला यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत, एकजीव करून घ्यायचे आहेत. आपण आज कमीत कमी तेलाचा वापर करून दालचा राईस करतोय. तुम्हाला जर जास्त तेल आवडत असेल तर तुम्ही जास्त तेल वापरू शकता. हे पहा, आपले सगळे जिन्नस एकमेकांमध्ये अगदी व्यवस्थित मिक्स झालेत. आता ते करपले जाऊ नयेत म्हणून यामध्ये आपल्याला अर्धी वाटी पाणी घालायचं आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि एकसारखं हलवत राहायचं आहे. 2 मिनटं एकसारखं हलवत राहिल्यानंतर आपल्या या वाटणानं तेल सोडायला सुरुवात केलेली आहे. आता यामध्ये आपल्याला 3-4 वेळा गरम पाण्यानं स्वच्छ धुवून घेतलेलं 300 ग्रॅम इतकं चिकन घालायचं आहे आणि मोठ्या आचेवर हे चिकन आपल्याला या वाटणाबरोबर एकसारखं 2 मिनटं म्हणजे चटका बसेपर्यंत परतत राहायचं आहे. यानंतर हे पहा, यामध्ये आपल्याला मार्केटमध्ये मिळणारी 1 चमचा तंदुरी मिक्स मसाला पावडर घालायची आहे आणि ती व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. हॉटेलमध्ये मिळणारा दालचा आपण जो मोठ्या चवीनं खातो ना, त्याची चव वाढते ती या तंदुरी मिक्स मसाला पावडरमुळे. हे पहा, मोठ्या आचेवर आपण चिकन 3-4 मिनटं एकसारखं परतून घेतलेलं आहे आणि यामध्ये सगळा मसाला देखील अगदी व्यवस्थित मिक्स झालेला आहे. आता गॅसची फ्लेम बारीक करायची आहे, कढईवर झाकण ठेवायचं आहे आणि या चिकनला आपल्याला 5 मिनटं दरदरून वाफ काढायची आहे. अशा प्रकारे झाकण ठेवून मंद आचेवर 5 मिनटं दरदरून वाफ काढली ना तर सगळ्या मसाल्यांचा अर्क आपल्या या चिकनमध्ये उतरतो. 5 मिनिटांनंतर झाकण काढायचं आहे. हे पहा, आपल्या चिकनला अगदी दरदरून वाफ आली आहे. आता यामध्ये आपल्याला 2 वाट्या गरम पाणी घालायचं आहे. गॅसची फ्लेम मोठी करायची आणि मोठ्या आचेवर हे चिकन आपल्याला उकळेपर्यंत एकसारखं हलवत राहायचं आहे. हे पहा, आपण गरम पाण्याचा वापर केल्यानं अगदी 2-3 मिनिटातच चिकनला खळखळून उकळी आली आहे. आता कढईवर झाकण ठेवायचं आहे, गॅसची फ्लेम बारीक करायची आहे आणि जवळपास 10 ते 12 मिनिटं हे चिकन आपल्याला अशा प्रकारे मंद आचेवर शिजत ठेवायचं आहे. एवढं सगळं करेपर्यंत हे पहा, कुकरच्या 5 शिट्ट्या झालेल्या आहेत आणि कुकरची पूर्ण वाफ देखील गेलेली आहे. आता आपल्याला कुकर उघडायचा आहे. आपली डाळ अगदी व्यवस्थित शिजली आहे, म्हणजे खाली लागली नाही आहे, पाणीसुद्धा भरपूर राहिलेलं आहे. आता ही डाळ आपल्याला चमच्याच्या साहाय्यानं व्यवस्थित हलवून तर घ्यायचीच आहे आणि थोडीशी मॅश देखील करून घ्यायची आहे. डाळ व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर यामध्ये आपल्याला 1 चमचा मीठ आणि अर्धी वाटी चिंचेचा कोळ घालायचा आहे. लक्षात ठेवा, आपल्याला चिंचेचा कोळ घालायचा आहे, चिंच गुळाचं पाणी घालायचं नाही आहे. हा चिंचेचा कोळ तयार करण्यासाठी मी मूठभर चिंच गरम पाण्यामध्ये तासभर भिजत ठेवली होती. जर डाळ चमच्याच्या साहाय्यानं व्यवस्थित मिक्स होत नसेल, मॅश होत नसेल ना, तर तुम्ही थोडीशी रवीनं हटून देखील घेऊ शकता. हे पहा, आपली डाळ अगदी व्यवस्थित बारीक झालेली आहे. एवढं सगळं करेपर्यंत जवळपास 10 ते 15 मिनटं झाली आहेत. आता चिकनवरचं झाकण काढायचं आहे. पाहताय ना तुम्ही, आपण कमीत कमी तेलाचा वापर केला आहे तरीसुद्धा आपल्या चिकनला तर्री कशी आली आहे ते. आता हे चिकन आपल्याला चमच्याच्या साहाय्यानं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि शिजले का ते एकदा चेक करायचं आहे. हे पहा, आपलं चिकन पूर्णपणे शिजलं नाही आहे, अगदी 80% इतपतच शिजलं आहे. आपल्याला हे इतपतच शिजवायचं आहे, पूर्ण शिजवायचं नाही आहे. आता यामध्ये आपल्याला एक वाटीभर मध्यम आकाराच्या भोपळ्याच्या फोडी घालायच्यात.
वजनानं म्हणाल तर साधारण 100 ते 125 ग्राम इतका हा भोपळा आहे. भोपळ्याची साल काढून घेतल्यानंतर भोपळा चिरून घ्यायचा आहे, त्याचा मधला बियांचा भाग काढून टाकायचा आहे आणि या भोपळ्याच्या फोडी आपल्याला पाण्यामध्ये ठेवायच्या आहेत, म्हणजे त्या काळ्या पडत नाहीत. 2-3 तिखट हिरव्या मिरच्या, आपण तयार केलेली 2 चमचे गरम मसाला पावडर आणि 2 चमचे डेसिकेटेड कोकोनट यामध्ये घालायचं आहे. यामुळे वेगळी अशी छान चव येते. आता हे सगळे जिन्नस आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत. गॅसची फ्लेम बारीक करायची आहे. कढईवर झाकण ठेवायचं आहे आणि मंद आचेवर 5 मिनिटं दरदरून वाफ काढायची. अशा प्रकारे 5 मिनिटं दरदरून वाफ काढली ना तर आपला भोपळा शिजला जाईल. 5 मिनिटानंतर झाकण काढायचं आहे आणि भोपळा शिजलाय का एकदा चेक करायचं आहे. हे पहा, आपला भोपळा अगदी व्यवस्थित शिजलेला आहे. आता आपण शिजवून हटून घेतलेली घट्ट डाळ यामध्ये घालायची आहे आणि ती चमच्याच्या साहाय्यानं व्यवस्थित मिक्स करून घ्यायची, एकजीव करून घ्यायची आहे. आपले सगळे जिन्नस एकमेकांमध्ये अगदी व्यवस्थित मिक्स झाले. आता एकदा चव घेऊन पाहायची आहे. जर मिठाची आवश्यकता असेल तर त्याप्रमाणे मीठ घालायचं आणि ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. गॅसची फ्लेम मोठी करायची आहे. आणि हे पहा, आपण ज्या कुकरमध्ये डाळ शिजवून घेतली होती ना त्यामध्ये एक वाटीभर पाणी घालायचं आहे. तो कुकर विसरून घ्यायचा आहे आणि ते पाणी यामध्ये घालायचं आहे. पाणी व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. हे पहा, आपल्या दालच्याला खळखळून उकळी यायला सुरुवात झालेली आहे. आता गॅसची फ्लेम आपल्याला बारीक करायची आहे. कढईवर झाकण ठेवायचं आहे आणि मंद आचेवर 5 मिनटं दरदरून वाफ काढायची आहे. 5 मिनिटानंतर झाकण काढायचं आहे. पाहताय ना तुम्ही, आपल्या दालच्याला तर्री पण किती मस्त आली आणि रंगसुद्धा अगदी परफेक्ट आला आहे आणि थिकनेससुद्धा आपल्याला जसा हवा आहे ना अगदी तसाच. आता यामध्ये आपल्याला बारीक चिरलेली हिरवीगार फ्रेश कोथिंबीर आणि पुदिन्याची पानं घालायची आहेत आणि हे सगळे जिन्नस आपल्याला पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत, एकजीव करून घ्यायचे आहेत. आपला गरमागरम चमचमीत चिकन दालचा तयार झाला आहे. आता तयार झालेला हा दालचा आपल्याला एका भांड्यामध्ये काढून घ्यायचा आहे. आता एका फोडणी पात्रामध्ये आपल्याला 2 चमचे तेल कडकडीत गरम करून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये आपल्याला 1 चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर आणि 1 चमचा आपण तयार केलेली दालच्याची गरम मसाला पावडर मिक्स करून घ्यायची आणि ती या गरम तेलामध्ये घालायची. अर्धा चमचा कसुरी मेथी देखील घालायची आणि ही गरमागरम फोडणी आता आपल्याला या दालच्यावर घालायची आणि लगेचच झाकण ठेवायचं आहे. जोपर्यंत ही फोडणी या दालच्यामध्ये मुरते तोपर्यंत आपण दालच्यासाठी लागणारा राईस तयार करायला घेऊया. त्यासाठी आपल्याला एक फ्लॅट बेस असलेलं पसरट भांडं गॅसवर गरम करण्यासाठी ठेवायचं आहे. भांडं गरम झालं की त्यामध्ये 2 टेबलस्पून साजूक तूप घालायचं आहे. साजूक तूप वितळलं की यामध्ये आपल्याला 4 लवंग, 4 काळी मिरी, 1 इंच दालचिनी, अर्धा चमचा शाही जिरं, 1 हिरवी वेलची घालायची. मंद आचेवर अगदी 3-4 सेकंद हे जिन्नस आपल्याला परतून घ्यायचे. आता मध्ये चीर दिलेल्या 2 तिखट हिरव्या मिरच्या आणि 1 चमचा आलं लसणाची पेस्ट घालायची आणि ही आलं लसणाची पेस्ट आपल्याला मंद आचेवर कच्चा उग्रदर्प उडून जाईपर्यंत म्हणजे गोळा होईपर्यंत, तेल सुटेपर्यंत एकसारखी परतत राहायची. हे पहा, अगदी 2 मिनिटांमध्येच आलं लसणाच्या पेस्टनं तेल सोडायला सुरुवात केली आहे. आता यामध्ये आपल्याला मूठभर बारीक चिरलेली हिरवीगार फ्रेश कोथिंबीर आणि बारीक चिरलेली पुदिन्याची पानं घालायची आहेत आणि हे सगळे जिन्नस पुन्हा एकदा आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत. आता यामध्ये आपल्याला 2 ग्लास पाणी घालायचं आहे आणि मोठ्या आचेवर पाण्याला खळखळून उकळी आणायची. पाण्याला खळखळून उकळी आली की यामध्ये आपल्याला चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे. मीठ मिक्स झालं की यामध्ये आपल्याला 1 ग्लास म्हणजे पाव किलो बासमती तांदूळ घालायचा आणि तो व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. हा तांदूळ मी अगोदरच 3-4 वेळा पाण्यानं स्वच्छ धुतला होता आणि अर्धा तास बाजूला ठेवून दिला होता. मी इथे बिर्याणी राईसचा वापर करतोय. तुम्ही तुमच्याकडे उपलब्ध असलेला कोणताही मोकळा फडफडीत होणारा अख्खा तांदूळ वापरू शकता. तांदूळ पाण्यामध्ये मिक्स केल्यानंतर 2-3 मिनिटं थांबायचं. हे पहा, 2-3 मिनिटांनंतर तांदळाला उकळी यायला सुरुवात होईल. आता तांदळावर झाकण ठेवायचं आणि गॅसची फ्लेम आपल्याला बारीक करायची. आता 5 ते 7 मिनिटांनंतर तांदळाला अशा प्रकारे खळखळून उकळी येईल. खळखळून उकळी आल्यानंतर झाकण काढायचं आहे आणि चमच्याच्या साहाय्यानं हा तांदूळ आपल्याला व्यवस्थित हलवून घ्यायचा, ढवळून घ्यायचा, एकसारखा करून घ्यायचा आहे. पुन्हा एकदा तांदळावर झाकण ठेवायचं आहे आणि मंद आचेवर 5 मिनिटं दरदरून वाफ काढायची. 5 मिनिटांनंतर झाकण काढायचं आहे. हे पहा, 5 मिनिटांनंतर आपल्या तांदळानं पाणी पूर्णपणे शोषून घेतलेलं आहे. पाहताना तुम्ही आपला तांदूळ किती मोकळा फडफडीत आणि पांढरा शुभ्र दिसतोय ते आणि शिजलाय पण व्यवस्थित. आता यावर आपल्याला 2 चमचे साजूक तूप आणि 1 चमचा गुलाबी सिरप घालायचं आहे. हे गुलाबी सिरप मी बीट पावडरपासून तयार केलं आहे. बीट पावडर दुधामध्ये थोडीशी मिक्स केली आहे, त्यामुळे गुलाबी रंग आला आहे. जर तुम्ही पाण्यामध्ये मिक्स केली तर लाल रंग येईल. बारीक चिरलेली हिरवीगार फ्रेश कोथिंबीरसुद्धा घालायची आणि आता हा राईस आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा, एकजीव करून घ्यायचा आहे. आता पुन्हा एकदा बारीक चिरलेली हिरवीगार फ्रेश कोथिंबीर पेरायची. आपला दालचा राईस तयार झालेला. आता गॅस बंद करायचा आहे आणि या राईसवर आपल्याला झाकण ठेवायचं आहे. आवश्यक तेवढा दालचा आपल्याला एका सर्विंग बोलमध्ये काढून घ्यायचा आहे आणि राईसबरोबर सर्व करायचा आहे. एकदा का तुम्ही अशा प्रकारे या चिकन दालचा राईसचा आस्वाद घेतलात ना, तर वारंवार चिकन दालचा करतच राहाल. बिर्याणी खाणं तुम्ही विसरूनच जाल. तुम्ही सुद्धा अशा प्रकारे चिकन दालचा राईस एकदा तरी करून पहा व कसा झाला ते कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. आणि हो, तुम्ही जर अजूनही gruhavishnukitchen चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज नक्की सबस्क्राईब करा. शेजारील बेल आयकॉनवर प्रेस करा, ऑल सिलेक्ट करा, म्हणजे माझ्या नवनवीन रेसिपींचे नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर येतील. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत नमस्कार व रेसिपी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.